जय लहुजी. आज गेले दोन महिन्यापासून जे आपल्या समाजाचे चेतन आरडे आहेत यांच्यावर शंकर महाराज मठ या मंदिरामध्ये जो प्रकार घडलेला आहे तो प्रकार राजकीयदृष्ट्या वेगळा दाखवलेला दाखवण्यात गेलेला आहे, परंतु त्या ठिकाणी जो प्रकार घडला आहे तो काहीतरी वेगळा प्रकार घडला आहे, कारण की त्या ठिकाणी जो मातंग तरुण आहे तो भरडला गेलेला आहे. हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं, कारण की आज हा दोन महिन्यापासून पळतोय तरी पोलीस प्रशासनाने याच्यावर कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे आणि आज दोन दिवस झाले हा उपोषणाला बसलेला आहेत या ठिकाणी, तर अजून पोलीस प्रशासनाने कोणत्याही प्रकारचा गुन्हा त्यांच्यावर दाखल केलेला नाही. म्हणजे हा एकंदर प्रकार काय आहे हा समाजाच्या अजूनही निदर्शनास आलेला नाही. म्हणून त्या ठिकाणी जो प्रकार घडलेला आहे, राज्य रुद्राभिषेक चालू असताना त्यांना आतमध्ये रुद्राभिषेकासाठी जायचं होतं, परंतु त्यांना बंदी का घालण्यात आली आणि त्या ठिकाणी जाऊ देण्यात त्यांना आलेलं नाही. इतर म मान्यवर असतील, इतर समाजाच्या लोकांना त्या ठिकाणी जाऊ दिलं, पण यांना जाऊ दिलं नाही. म्हणून हा जो प्रकार आहे हा जातीय द्वेषातून झालेला पुरेपूर प्रकार आहे. म्हणून याची पोलीस प्रशासनाने तात्काळ दखल घेतली पाहिजे होती, परंतु ती घेतली गेली नाही. म्हणून आज यांच्यावर वेळ आली की आज ते आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आज जर त्यांच्या जीविताला काय बरं वाईट झालं तर सर्वस्वी पोलीस प्रशासन आणि जे काही व्यक्ती आहेत ज्यांनी यांना हाणमार केली, जातीवाचक विषयातून यांना शिवीगाळ केली, ते जबाबदार असतील. आज यांच्या ज्या बा मागण्या आहेत त्या पुरेपूर रास्त मागण्या आहेत, त्या मागण्या लवकरात लवकर ब लवकरात लवकर मान्य झाल्या पाहिजेत, अन्यथा समाज गप बसणार नाही आणि या चेतन आरडे या आमच्या तरुणांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.